नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ही बनवलेली आहे मी लसूणी मटार मेथी. खूप छान झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. सध्या मटार आणि गाजरचा खूप सीझन आहे, खूप मार्केटमध्ये आलेले आहेत, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला तर याची रेसिपी बघूयात. हे मी गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अच्छा, त्याच्यासोबतच हरभऱ्याची डाळ आणि तीळ हे तिन्ही पण भाजून घ्यायचं आहे. तिळाला जास्त वेळ लागत नाही भाजायला, म्हणून ते मी शेवटी टाकले आहेत. आता हे तिन्ही पण भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे, ती पण थोडीशी भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरचीमुळे अजून त्याला टेस्ट आलेली आहे छान. हिरवी मिरची आता आपल्या आवडीनुसार तिखट जेवढं तुम्ही खाता त्यानुसार मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मिरची किती तिखट आहे ते पण बघावं लागेल. आता थोडंसं तेल टाकून ते भाजायचं आहे, त्यानुसारच मिरच्या घ्यायच्या आहेत त्याच्या तिखटपणानुसार. आता ही मिरची पण भाजून झालेली आहे. आता हे ते शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, तीळ आणि ही मिरची एकत्र आता मिक्सरमध्ये काढायचं आहे. हे थंड होईपर्यंत मी मेथी फ्राय करून घेते आहे, लसूण आणि मेथी. लसूण जास्त वापरलेला आहे याच्यामध्ये, कारण ही लसूणी मटार मेथी आहे. आता याच्यामध्येच मी मेथीची भाजी धुवून कट करून ठेवलेली आहे, ती टाकायची आहे. आता ह्या लसूण आणि तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं दोन्ही पण. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच हेल्दी रेसिपीसाठी. आता ही मेथी याच्यात टाकलेली आहे, हे चांगलं फ्राय करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे, तोपर्यंत हे मी गॅस बंद करते. ते थंड होईपर्यंत मी इकडे ते मिक्सरमध्ये काढून घेते. हे बाजूला काढून घ्यायचं. याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. आता हे तेल टाकायचं, थोडासा कांदा, तो चांगला फ्राय करून घ्यायचा कांदा. कांदा फ्राय झालेला, त्यात टोमॅटो टोमॅटो पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी थोडी लसणाची पेस्ट टाकणार आहे.
आता जे मिक्सरमध्ये काढलेलं आहे ते ती पेस्ट याच्यामध्ये टाकून द्यायची. हे पण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करायचं आहे. हळद, मी याच्यामध्ये कुठलाच मसाला, गरम मसाला वगैरे काहीच वापरलेला नाही. आणि आता हे मटार मटार मी अगोदर थोडेसे भाजून घेतलेले आहेत तव्यावरती, तरी पण खूप टेस्टी झालेली आहे भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आता याला थोडंसं मी झाकून ठेवणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करायचं आहे. थोडंसं झाकून ठेवते. हे बघा, आता मस्त याला तेल सुटलेले आहे, चांगलं हे मसाला फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेली मेथी आहे, लसूण आणि मेथी हे टाकून द्यायची आहे. वा, बघा किती सुंदर दिसत आहे, ग्रीन ग्रीन, आणि खूपच मस्त झालेली आहे. चवीनुसार मीठ, हे चांगलं मिक्स करायचं आहे ना. त्याला मी परत एकदा थोडा झाकून ठेवणार आहे. मग आता ही भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you. Video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. छान झालेले आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हेल्दी खा आणि हेल्दी राहा.